नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत की चैत्र पौर्णिमेला काय करायचे आणि आपल्याला काही खास उपाय आजच्या व्हिडिओमधनं मी तुम्हाला देणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चैत्र पौर्णिमेला मारुतीचा जन्म झाला आहे, त्यामुळे ही पौर्णिमा खासच आहे. चैत्र पौर्णिमेला चैती पूनम देखील म्हणतात. या दिवशी हे 5 कार्य केल्याने काही विशेष लाभ देखील होतात, त्याबद्दल माहिती घेऊया. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करून लाईकसुद्धा करा. सर्वप्रथम या दिवशी सत्यनारायणाची उपासना करावी. घरात सत्यनारायणाचे पूजन करावे, त्यांची कहाणी ऐकावी आणि वाचावी. भगवान सत्यनारायणाची कृपादृष्टी मिळवण्यासाठी या दिवशी उपवास ठेवावा. असे केल्याने घरामध्ये सुखसमृद्धी वाढते. या दिवशी रात्री चंद्राची पूजा केली जाते. कुंडलीत असलेला चंद्रदोषाचा दोष नाहीसा देखील होतो. उत्तर भारतात चैत्र पौर्णिमेला हनुमान जयंती साजरी केली जाते. मारुतीची उपासना म्हणजेच हनुमानजीची पूजा केल्यास त्यांची कृपादृष्टी मिळते आणि सर्व संकटेही नाहीसे होतात. या दिवशी नदीमध्ये पवित्र स्नान आणि तळ्यात स्नान केल्यास पुण्याची प्राप्ती होते. या दिवशी दानधर्म, होमहवन आणि उपवास केल्यास लाभ होतो. थोर लोकांनी गरीब लोकांना दान करायला हवे. अशी आख्यायिका आहे की या दिवशी कृष्णाने ब्रजमध्ये महाराजांची निर्मिती केली होती. या दिवशी त्यांची पूजा करून नैवेद्य दाखवतात. पौर्णिमेचं व्रतवैकल्य आणि पूजनाचे सुद्धा काही नियम आहेत. सकाळी सकाळी आंघोळ केल्यावर सूर्याला मंत्र म्हणून अर्घ्य द्यावे. सत्यनारायणाची कहाणी पूजा केल्यावर ऐकावी. मारुती आणि कृष्णाचे पूजन केल्यावर रात्री चंद्रदेवाची पूजा केल्यावर पाणी वाहून गोरगरिबांना जेवू घालावे. देवळात दानधर्म करून व्रताची सांगता करावी. महत्त्वाचे म्हणजे या दिवशी कोणत्याही प्रकारचे तामसिक वस्तूंचे सेवन करणे टाळावे. मद्यपानासारखे नशांपासून दूर राहावे, नाहीतर त्याचा दुष्परिणाम आपल्या शरीरावरच नव्हे तर आपल्या भविष्यावर देखील विपरीत परिणाम घडू शकतो. चैत्र महिन्यात मार्तंड भैरव अवतार दिन, श्री शिलाई देवी चैत्र पौर्णिमा उत्सव, होमहवन व पालखी सोहळा देखील असतो. हा हनुमानाचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवशी हनुमानाच्या देवळात पहाटेपासूनच कीर्तनाला प्रारंभ करतात. चैत्र पौर्णिमा या दिवशी शिवाजी महाराज यांचीही पुण्यतिथी असते. याच दिवशी सुजाताचे भगवान बुद्धास खीर दिली जाते. असं म्हणतात, चैत्र पौर्णिमेस कृष्णदेवांनी रासलीला केली होती. सर्व गोपिकांसोबत कृष्णदेवांनी रात्रभर नृत्य केले होते. ब्रजमध्ये केलेल्या उत्सवात महारास असे देखील म्हणतात. पौर्णिमेला सूर्यास्तानंतर चंद्र पूर्वेकडून उगविताना मोठ्या आकाराचा दिसेल. हिंदू वर्षानुसार ही या वर्षातली पहिली पौर्णिमा आहे.
चैत्र पौर्णिमेच्या दिवशी सकाळी उठून सूर्योदयापूर्वी स्नान करावे. लक्षात ठेवा, स्नान करताना पाण्यामध्ये गंगाजल टाकावे. स्नान वगैरे झाल्यावर सूर्याच्या मंत्राचे पठण करताना सूर्यदेवाची पूजा करावी. यानंतर व्रताचा संकल्प घेऊन सत्यनारायणाची पूजा करावी. यानंतर रात्री चंद्रदेवाची पूजा करावी. चंद्रदेवाला दुधाचे अर्घ द्यावे. पुराणामध्ये चंद्रपौर्णिमेस विशेष पूजा केल्यास विष्णुदेवांची कृपादृष्टी आपल्यावर असते. व्रत करणाऱ्याला व्यक्तीस चंद्रदेवांचा विशेष आशीर्वाद लाभतो. सुखसमृद्धीची प्राप्तीसुद्धा होते. गंगेत स्नान केल्याने सर्व दुःख दूर होतात. या दिवशी तुळशी मातेची विशेष पूजा केल्याने लक्ष्मी मातेची सुद्धा कृपा सदैव आपल्या घरावर राहते. चैत्र पौर्णिमेला कच्च्या दुधामध्ये साखर आणि तांदूळ मिसळून चंद्राला अर्घ अर्पण करून ओम स्त्रीम श्रोण सम चंद्रमासे नमः किंवा ओम ओम क्लीम सोमाय नमः या मंत्राचा जप करावा अशी धार्मिक श्रद्धा आहे. आर्थिक समस्येपासून या गोष्टींमुळे मुक्ती मिळण्यास आपल्याला मदत होते. नवीन संवत्सराची पहिली पौर्णिमा असल्याने हा सण ग्रंथात महत्त्वाचा मानला जातो. याला मधु पौर्णिमा, चैत्र पूनम असे देखील म्हणतात. या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून तीर्थक्षेत्री पवित्र नद्यांमध्ये स्नान केले जाते. सूर्याला अर्घ अर्पण करून दिवसभर दानधर्म, उपवास, भगवान विष्णूची उपास करण्याचा संकल्प केला जातो. धर्मसिंधू ग्रंथ आणि ब्रह्मवैवर्त पुराणानुसार चैत्र महिन्यातील पौर्णिमेला पवित्र स्नान, दान, उपवास, भगवान विष्णूंची पूजा केल्याने कळत न कळत केलेली पापे नष्ट होतात. या दिवशी केलेल्या विष्णू पूजेने लक्ष्मीही प्रसन्न होते. या दिवशी चंद्रही 16 कलांनी पूर्ण असतो. शास्त्रानुसार या दिवशी एकदा जेवण करून पौर्णिमा आणि सत्यनारायणचे व्रत केल्यास सर्व प्रकारचे सुख, धन आणि श्रेय प्राप्त होते. पौर्णिमेला मवांदी हनुमान जयंती साजरी केली जाते. या दिवशी भगवान कृष्णाने ब्रजमध्ये एक उत्सव साजरा केला होता. चैत्र महिन्याच्या पौर्णिमेला स्त्री पुरुष अपाल वृद्ध सर्व पवित्र नद्यांमध्ये स्नान करून स्वतःला पवित्र करतात. या दिवशी देवी लक्ष्मी आणि नारायण यांना प्रसन्न करण्यासाठी घरोघरी उपवास केला जातो आणि सत्यनारायणाची कथा ऐकली जाते. हनुमान जन्म दिवस चैत्र शुद्ध पौर्णिमेला साजरा केला जातो. हनुमानाची या दिवशी विशेष पूजा करून आरतीसुद्धा करायची असते.
चैत्र महिन्यातील पौर्णिमेला अन्न, पाणी, पादत्राणे, सुती वस्त्रे, छत्री दान करणे अत्यंत शुभ समजले जाते. विष्णूची उपासना करताना नेहमी माता लक्ष्मी सोबत केली पाहिजे. स्नान झाल्यानंतर नारायण आणि लक्ष्मी माता समोर साजूक तुपाचा दिवा लावला जातो. यासह गूळ आणि हरभरा अर्पण करावे. तसेच बृहस्पतीची कथा वाचावी. हा उपाय केल्यास पैशाची चणचण कधीही भासत नाही आणि पती पत्नीच्या नात्यातही मधुरता निर्माण होते. सोबतच केळीच्या पानाला जल अर्पण केल्यास, केळीच्या झाडाला जल अर्पण केल्यास सुद्धा आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी भरभरून येण्यास सुरुवात होते. मान्यतेनुसार केळीच्या झाडाला भगवान विष्णूंचा वास असतो. गुरुवारी केळीच्या मुळांना जल अर्पण करावे, यांची विधिवत पूजा करावी. चैत्र पौर्णिमेला देखील केळीच्या झाडाला जल अर्पण केल्याने सुख समृद्धी प्राप्त होते. व्यवसायात जर अडचणी येत असतील तर भगवान विष्णूला आणि माता लक्ष्मी यांना विधिवत पूजा करून लाडूचा नैवेद्य दाखवावा. या उपायामुळे लाभ नक्कीच होतो. तसेच पिंपळाची पाने गंगाजलाने धुवून घ्यावी आणि त्यानंतर त्यावर शेंदुराने ओम श्रीम ह्रीम श्रीम नमः लिहावे. पूर्ण सुकल्यानंतर हे पान आपल्या पर्समध्ये ठेवावे. या उपायामुळे पैशाची चणचण कायमची दूर होण्यास मदत मिळते. तसेच नोकरीत पदोन्नती हवी असेल तर पिवळ्या रंगाच्या वस्तू ज्यात फळं, कपडे, अन्न आदी दान केले पाहिजे. यामुळे भगवान विष्णू लवकर प्रसन्न होतात अशी मान्यता आहे. गुरुवारी सकाळी लवकर उठून स्नान आदी पासून निवृत्त होत भगवान विष्णूंची पूजा करावी. यासह ह्रीम ओम ब्रूम बृहस्पते नमः या मंत्राचा जप अवश्य करावा. यामुळे आपली सर्व कामे सुद्धा मार्गी लागतात. गुरुवारी भगवान विष्णूंच्या मंदिरात जात किंवा असाल किंवा घरीच जर भगवान विष्णूंच्या प्रतिमेस पिवळ्या रंगाचे फूल अर्पण करावे. यामुळे जीवनामध्ये सकारात्मकता मिळण्यास सुद्धा मदत मिळते. तळहातावर गुरुपर्वताच्या ठिकाणी भगवान बृहस्पतीचे स्थान मानले जाते. या ठिकाणी पूजा करताना हळद लावावी. दरम्यान ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप अवश्य करावा. तसेच देव गुरु बृहस्पती यांना गुळ अर्पण केल्याने गुरुग्रह मजबूत होत नाही तर मंगळ आणि सूर्यग्रहाचे देखील सकारात्मक प्रभाव आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे नारायणाला गुळ अर्पण करावा. असे केल्याने सकारात्मक बदल आपल्याला नक्कीच जाणवतात. तसेच आपल्याला चैत्र पौर्णिमेच्या दिवशी काय गोष्टी करायला नकोत ह्यासुद्धा आपण लक्षात घ्यायला पाहिजे. केस कापायला नको, सोबतच साफसफाईसुद्धा करायची नाही आहे. दैनंदिन साफसफाई केल्यास काहीच हरकत नाही, पण विशेष साफसफाई करणे या दिवशी टाळावे. शास्त्रानुसार या दिवशी केस कापणे, दाढी करणे, डोकं धुणे, नखे कापू नये. शास्त्रात या गोष्टींना मनाई सांगण्यात आलेली आहे. असे केल्याने माता लक्ष्मी नाराज होत धनसंबंधी अडचणी निर्माण होतात. तसेच या दिवशी कपडे धुण्यासाठी, प्रेससाठी किंवा वॉशरला सुद्धा देऊ नये.
अशासुद्धा गोष्टी या दिवशी वर्जित सांगितल्या गेलेल्या आहे. तसेच हिंदू धर्मातील प्रत्येक दिवस दुसऱ्या देवतेला अर्पण असतो. तसेच जो भगवान बृहस्पती आणि भगवान विष्णू यांना समर्पित आहे तो म्हणजे गुरुवारचा दिवस. गुरुवारी श्रद्धेने व्रत करणाऱ्यांच्या सर्व मनोकामना विष्णू भगवान पूर्ण करतच असतात. असे म्हटले जाते की भगवान विष्णूंची पूजा केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि व्यक्तीला आशीर्वाद प्रदान करते. तुमच्या आयुष्यात पैशाशी संबंधित काही अडचणी येत असतील तर तुम्ही गुरुवारी खास उपाय करावे. गुरुवारचं व्रत अवश्य या दिवशी करावं. जर तुमच्या कुंडलीमध्ये गुरुग्रहाची स्थिती खराब होत असेल, तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये अडचणी अडथळे निर्माण होत असेल तर गुरुवारच्या दिवशी गुरुदेवाचे व्रत अवश्य करावे. मात्र यासाठी आधी पंडित आणि ज्योतिषाचा सल्ला अवश्य घ्यावा. भगवान गुरुचे व्रत पाळल्याने कुंडलीत गुरुग्रह बलवान होतो. जर तुम्ही गुरुवारी उपवास करत असाल तर पिवळ्या रंगाच्या वस्तूचे सेवन अवश्य करावे. तसेच आपल्या पर्समध्ये श्रीयंत्र अवश्य ठेवावे. धार्मिक मान्यतेनुसार कुबेराला धनाची देवता मानली जाते. असं म्हटले जाते की व्यक्तीवर कुबेराचा आशीर्वाद असतो त्याला कधीही पैशाची कमतरता भासत नाही. जर तुम्हाला पैशासंबंधी समस्या येत असेल तर कुबेर यंत्र किंवा श्रीयंत्र तुमच्या पर्समध्ये तांब्याच्या पात्रावर कोरून ठेवावे. याशिवाय गोवऱ्या, कुंकू आणि हळदीचा तुकडाही ठेवता येतो. केळीच्या झाडावरही आपण पूजा अवश्य करायला हवी. गुरुवारी भगवान विष्णू आणि केळीच्या झाडाची पूजा करण्याचा विधी केलेला आहे. केळीच्या झाडामध्ये भगवान विष्णू वास करतात असे म्हटले जाते. त्यामुळे केळीच्या झाडाची पूजा विधीपूर्वक केल्यास भगवान विष्णू प्रसन्न होऊन आपल्या भक्तांना सुखसमृद्धीचा आशीर्वाद प्रदान करतच असतात. तसेच चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमानजीची पूजा अवश्य करावी. हनुमानजीच्या मंत्राचा जप करण्यापूर्वी हनुमानजीला यथाशक्ती पूजन, चंदन, रक्तपुष्प, शेंदूर, बेसनाच्या लाडूचा नैवेद्य, लाल वस्त्र, पान, यज्ञोपवीत इतर सामग्री अवश्य चढवावी. रक्तकमलच्या आसनावर उपयोग यथेष्ट आहे. रक्तप्रवालची माळ नसल्यास रुद्राक्षाची माळ घेऊ शकता. रोजगार आणि ऐश्वर प्राप्तीसाठी हनुमंत गायत्री मंत्राची यथाशक्ती 11, 21 किंवा 51 माळा जप करावा, हवन करावं आणि मंत्र सिद्ध होईल त्यानंतर नित्यनेम एक माळ अवश्य ह्या मंत्राचा जप करावा. मंत्र असा आहे: ओम ह्रीम आजेनाय विद्महे पवनपुत्राय धीमहि तन्नो हनुमान प्रचोदयात. मंत्र पुन्हा एकदा सांगते. ओम ह्रीम आजेनाय विद्महे पवनपुत्राय धीमहि तन्नो हनुमान प्रचोदयात.
ओम नमो भगवते आंजनेयाय महाबलाय स्वाहा. मनोरथ पूर्तीसाठी हा मंत्र आहे. ओम नमो भगवते आंजनेयाय महाबलाय स्वाहा. ओम नमो भगवते हनुमते महारुद्राय हुम फट स्वाहा हा सुद्धा मंत्र तुम्ही म्हणू शकता. तसेच तुम्हाला सिद्धप्राप्ती करून घ्यायची असेल कुठली, तर त्यासाठी ओम हम पवननंदनाय स्वाहा या मंत्रसुद्धा म्हणू शकता. आपल्याला जर शत्रू त्रास देत असेल, क्रोध कोणाचा नाश करायचा असेल तर मोहरीच्या तेलाने हनुमानजीला अभिषेक करावा. ज्यांना क्रोध अधिक येतो त्याने या मंत्राचा जप नेहमी आणि काही दिवस अवश्य करावा. या मंत्राचा जप केल्याने सुखशांती मिळते. ओम नमः शिवाय, ओम हम हनुमंते श्री रामचंद्राय नमः या मंत्राचा जप अवश्य करावा. हे होते खास उपाय जे आपण हनुमान जयंतीच्या दिवशी, चैत्र पौर्णिमेच्या दिवशी करू शकतो. अशाच पद्धतीचे जर व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ सगळ्यांसोबत शेअर जरूर करा, जेणेकरून त्यांना पण ह्या गोष्टींचा लाभ घेता येईल. धन्यवाद. पुन्हा दुसऱ्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटू.